अयोध्येत पूजन केलेल्या अक्षदा कलशांचे आज कोपरगाव शहरात कलश यात्रा काढत पूजन करण्यात आले. या यात्रेत मोठ्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. यासाठी देशभरातील भक्तांना कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यासाठी राम जन्मभूमी न्यास आणि विश्व हिंदू परिषदेने अनेक जिल्ह्यात शोभायात्रेचे आयोजन केले आहे. कोपरगाव येथे 21 अक्षदा कलशांची शोभायात्रा काढण्यात आली होती. श्रीरामांसह सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची वेशभूषा केलेली मुले आकर्षण ठरली आहे. विविध धर्मगुरू आणि साधू संतांची श्रीरामाचा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या शोभायात्रेत शेकडो हिंदू बांधव सहभागी झाले होते. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी महिलांसमवेत फुगडीचा फेर धरला. आमदार आशुतोष काळे यांच्या संपर्क कार्यालयाजवळ शोभायात्रा आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत करत दर्शन घेतले. त्यानंतर हिंदू बांधवांकडून विविध महापुरुषांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवा नेते विवेक कोल्हे यांनी तरुणांसोबत नाचत आनंद साजरा केला. तसेच चिमुकल्यांनी लाठी काठी खेळत मिरवणुकीची शोभा वाढवली. ही शोभायात्रा शहरातील मुख्य मार्गावरून निघत असताना अनेक भागात असंख्य बंधू भगिनींनी या यात्रेवर पुष्पवृष्टी करून रस्त्यावर रांगोळी काढत उत्साहात स्वागत केले. वरद विनायक मंदिरापासून सुरू झालेल्या या कलश यात्रेचा समारोप शहरातील श्रीराम मंदिर येथे करण्यात आला. सदर शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी श्रीराम जन्मभूमी उत्सव सोहळा समिती, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, समस्त हिंदू समाज आणि रामभक्त यांनी परिश्रम घेतले. यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
माझा दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, माझा तुझार, दयाळू दाता माझा, माझा तुझार. देवाला जाऊ झोळी भरणी बाबाला झोळी भरणी बाबाला पा करुणी दावा विधान केले रा, करुणी दावा, करुणी दावा विधान केले रा, विधान केले. सियावर रामचंद्र भगवान की. महाराष्ट्र घडणार,